नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत चिमटीच्या मोकळ्या पदराच्या पोळ्या. सणासुदीला किंवा एखाद्या आनंदाच्या प्रसंगी आपण गोडाधोडाचे पदार्थ करतो, पण नेहमी तेच तेच गोडाचे पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो. म्हणूनच आज आपण चिमटीच्या मोकळ्या पदराच्या पोळ्या करणार आहोत. सोप्या, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. प्रथम ना आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी हे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण पोळ्या गव्हाच्या पिठाच्या करणार आहे, मैद्याच्या करणार नाहीये. हेल्दी रेसिपी आहे. एक छोटा अर्धा चमचा मीठ घालते मी आणि एक चमचाभर तेल घालते. मीठ आणि तेल पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. आपण पीठ कसं मळतो यावरती आपल्या पोळ्यांची क्वालिटी अवलंबून असते. पीठ आपलं छान मळलं की आपल्या पोळ्या छान होणारच. आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. आता काय करायचं, एक चमचा मी अर्धा एक चमचा तेल घालते. पिठामध्ये इलॅस्टिसिटी निर्माण होण्यासाठी आपण आता पीठ पुढे न्यायचं, मागे आणायचं, पुढे न्यायचं, मागे आणायचं, असं करत ना पिठामध्ये आपल्या इलॅस्टिसिटी निर्माण करायची, म्हणजे आपल्या पोळ्या छान होतात आणि मऊसुद्धा होतात. मी चपातीचा आणि पुरीचा असा व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये चांगली चपाती होण्यासाठी आणि चांगल्या पुऱ्या होण्यासाठी पीठ कसं मळायचं हे सांगितलेलं आहे. वेळ मिळेल तेव्हा ते व्हिडिओ नक्की बघा. पीठ मळून झालेलं आहे. आपण आता ते झाकून ठेवूया. एक पाच एक मिनिटं तरी झाकून ठेवूया हे पीठ आणि मग आपण चिमटीच्या मोकळ्या पदराच्या पोळ्या करायला सुरुवात करूया. पीठ मळून पाच मिनिटं साधारण झालेली आहेत. पीठ आपलं अगदी मऊ झालेलं आहे बघा. एक गोळा घेऊया छोटा.
तुम्हाला पोळ्या किती मोठ्या करायच्या त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा घ्यायचा आहे. मी मध्यम करणार आहे पोळ्या, त्यामुळे मी हा एवढा गोळा घेतलेला आहे पिठाचा. हे गव्हाचं कोरडं पीठ आहे, त्याच्यामध्ये बुडवून मी असं इलॉंगेटेड लंब गोलाकृती आपण लाटायचं आहे. हे थोडं आधी बेसला तेल लावून घेऊया आणि मग हा मी गूळ घेतलेला आहे, हा मी कि-, किसून घेतलेला आहे गूळ, कारण असाच गूळ वापरला आपला तर त्याच्यामध्ये असं कडक प-, पण असतात ना, का-, काही काही गुळाच्या क्वालिटीवरती अवलंबून असतं. काही गूळ एकदम कडक असतात, मग आपली पोळी फाटेल, म्हणून आपण, अ, किसून घ्यायचा गूळ, म्हणजे तो जरी कडक असला तरी सुद्धा तो नरम होतो नंतर किसल्यामुळे. आणि हा मी, अ, आल्या, आलं आहे ना, ते एवढा एवढा तुकडा होता आल्याचा, तो मी किसून घेतलेला आहे अगदी बारीक पातळ. तो पण आल्याचा किस आपण थोडा थोडा घालणार आहोत इथे. आणि हे पांढरे तीळ घेतले ते पण घालायचे थोडेफार. आणि आता काय करायचं, चिमटी घ्यायची, मध्ये मध्ये चिमटी घ्यायची, म्हणून चिमटीच्या पोळ्या आहेत या. आणि हा वरचा पोर्शन आहे हा खालच्या पोर्शनवर ठेवायचा. कडा जरा छान असा दाबून घ्यायचा, जेणेकरून आपला गूळ आणि आल्याचा किस बाहेर येणार नाही. आता परत ह्या कोरड्या, अ, पिठामध्ये आपण बुडवूया आणि लाटूया. पोळी अगदी हलक्या हाताने लाटायची. पोळी लाटून झालेली आहे आपली. या बाजूने पण बघा, या बाजूने आपण एक पोळी केलेली आहे, पण अजून एक मी पोळी तुम्हाला करून दाखवते आणि मग दोन्ही पोळ्या आपण एकदमच शेकूया.
लंब गोलाकार आपण लाटायचे गोळा. तेल लावून घेऊया आधी. आणि गूळ आहे तो चमच्याने न घालता हातानेच घालायचा, म्हणजे आपल्याला अंदाज पण येतो की आपण किती गूळ घातलाय तो. एकदम जास्त गूळ घालायचा नाही, मग तो पाझरून असं पोळीच्या बाहेर येतो. आता आपण जो घातलाय तो सफिशियंट आहे. थोडा आल्याचा किस घालूया आणि पांढरे तीळ, आणि मध्ये चिमटी घ्यायची आणि हा पोर्शन आहे हा ह्याच्यावर ठेवायचा आणि छान दाबून घ्यायच्या कडा. आता हे कोरडं पीठ घ्यायचं आणि लाटायचं. पोळी जरा जाडच ठेवायची. पोळी आपली झालेली आहे दोन्ही बाजूनी. आता ह्या दोन्ही पोळ्या आपण शेकून घेऊया. पोळी शेकण्यासाठी ना मी मध्यम गॅसवरती हा तवा ठेवलेला आहे आणि तवा तापला की आपण आपली पोळी त्यावर टाकूया. पोळी आपली तयारच आहे. तवा साधारण तापलेला आहे, पोळी टाकूया. गॅस मध्यम ठेवायचा. कडा जरा दाबून शेकून घ्यायचा. पोळी आपली फुगायला सुरुवात झालेली आहे. आता वरून थोडं तूप सोडूया.
पोळी झालेली आहे. आपली पोळी अजिबातही फुटलेली नाहीये, कुठूनही आपला गूळ बाहेर आलेला नाहीये आणि छान फुगली सुद्धा आहे आपली पोळी. सुंदर दिसते की नाही आपली पोळी. अजून एक पोळी मी तुम्हाला शेकून दाखवते. आपला तवा तापलेलाच आहे आणि पोळी पण तयार आहे. पोळी टाकूया याच्यावरती. या पोळ्या सात आठ दिवस तरी सहज टिकतात, त्यामुळे तुम्ही जास्त करून ठेवल्यात आणि कधी संध्याकाळी चहा बरोबर किंवा भूक लागेल तेव्हा तुम्ही खाऊ शकता या पोळ्या. कडा जरा दाबून शेकून घ्यायच्या. पोळी आपली फुगायला सुरुवात झालेली आहे. तूप घालूया. पोळीचा रंग किती सुरेख आलेला आहे आपला, छान फुगली पण आहे आणि रंग पण सुरेख आलेला आहे. अगदी सोपे आहेत ह्या पोळ्या करायला आणि कमीत कमी साहित्यामध्ये ह्या पोळ्या होत आणि खुसखुशीत लागतात. पोळी तयार झालेली आहे, काढूया आपण प्लेटमध्ये. सुंदर रंग आलेला आहे आणि छान फुगली सुद्धा आहे आपली पोळी. सगळ्या पोळ्या मी आता करून घेते.
आपल्या चिमटीच्या मोकळ्या पदराच्या पोळ्या तयार आहेत. आपल्या पोळ्यांचे दोन्ही पदर पूर्णपणे मोकळे झालेले आहेत, त्यामुळे त्या हलक्या झालेल्या आहेत. शिवाय या पोळ्या करायलाही अतिशय सोप्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.